नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मिशन चाळीस प्लस हा दावा नव्हे तर आमचा आत्मविश्वास आहे. Sanjay Raut यांनी केला भाजपवर हल्लाबोल. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊया, व्हिडिओ पूर्ण बघा. दरम्यान इंडिया आघाडीचे सर्वच नेते UddavThackeray यांचा आदर करतात. दिल्लीत अनेक नेते UddavThackeray यांना भेटले असं राऊतांनी सांगितले. तर आम्ही जी तयारी केली आहे ती किमान पस्तीस ते चाळीस जागांसाठी आहे. त्यातच सरकारमधीलच काही नेते महाविकास आघाडीत प्रवेश करणार आहेत आणि त्यानंतर गणिते बदलतील आणि लोकसभेच्या चाळीस जागांवर आम्हीच जिंकू असा विश्वास आहे, असं उद्धव ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी शिंदे, फडणवीस आणि अजित पवार यांच्यावर हल्लाबोल केलेला आहे. त्यामुळे संपूर्ण भाजपकडे यावर बोलण्यासाठी काहीच नव्हते, त्यामुळे त्यांनी विषय पलटवून पत्रकारांना टाळाटाळ करून मोकळे झाले. तसेच राऊत पुढे बोलताना म्हणाले की जो पक्ष मिंदे आणि अजित पवारांच्या कुंबड्यावर उभा आहे तर त्यांनी अठ्ठेचाळीस जागा जिंकण्याचा दावा अजिबात करू नये. संपूर्ण महाराष्ट्रातील मराठी माणसाची ताकद ही UddavThackeray आणि शरद पवार यांच्यासोबत आहे. येणारी निवडणूक ही ईव्हीएम मशीन नव्हे तर बॅलेट पेपरवर घेऊन दाखवा, असा देखील हल्लाबोल Sanjay Raut यांनी थेट केंद्र सरकारवर लावल्यानंतर महाराष्ट्रातील भाजप नेत्यांनी ट्विटर हँडलवरून राऊतांना प्रत्युत्तर देण्याचे काम केले. पण राऊतांनी मीडियासमोर जो हल्लाबोल करून पत्रकारितेचा एक कणखर भाषेतून सरकारला जाब विचारून प्रश्न निर्माण केले, त्याचे उत्तर बाकी संपूर्ण सरकार व सरकारमधील मंत्र्यांकडे नाही. म्हणूनच राऊतांच्या बोलण्याला संपूर्ण shinde gat, Ajit pawar gat आणि भाजपमधील सगळे मंत्री उत्तर न देण्याचे काम करत असतात, असं शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे पदाधिकारी Sharad Koli यांनी सरकारमधील मंत्र्यांना प्रत्युत्तर देऊन आपली भूमिका स्पष्ट केली आहे. तर मित्रांनो, लोकसभेच्या चाळीस जागा जिंकण्याचा Sanjay Raut यांनी दाखवलेला विश्वास, तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची अनमोल प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.